महाराष्ट्राचे हेड कुठे आहे तू? महाराष्ट्राचे हेड.
पालकमंत्री महोदयांनी मागच्या दौऱ्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या तालुक्याला आश्वासित केलं होतं की ते लवकरात लवकर दहा इलेक्ट्रिकल बसेस उपलब्ध करून देते म्हणले होते.
चौगुले साहेबांनी जी मागणी केलेली होती इलेक्ट्रिक बसेसची, ते पालकमंत्र्यांनी
नव्या गाडीमध्ये बसल्यानंतर
अतिशय गाडी सुंदर आहे. या गाडीसाठी, ह्या गाड्या मिळण्यासाठी आपले माननीय माजी आमदार साहेब ज्ञानराजजी चौगुले साहेब या
परवा मी तिरुपतीला फ्लाईटला जाऊन आलो, सेम फ्लाईटचा अनुभव मला या बसमध्ये बसल्यावरती असा अनुभव आला.
काय म्हणतो, प्रदूषण मुक्त पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी लोहारा उमरगा तालुक्याला
बसल्यानंतर फिलिंग काय येतं सर?
अतिशय उत्तम गाडी आहे.
मंत्र्यांनी दिलेला शब्द तात्काळ पडला, अगदी पंधरा दिवसाच्या आतच त्यांनी गाड्या पूर्तता केली.
अजून आता उपनेते, मी साधा मंत्री, उपनेत्याची मागणी मान्य करायला लागेल.
चौगुले साहेब, तुम्ही दहा मागितल्या होत्या, दहा दिल्या आहेत. पालकमंत्र्यांच्या या बोलण्यावर माजी आमदारांनी लागलीच आणखीन दहा इलेक्ट्रिक बसेस द्या अशी मागणी धाराशिवच्या उमरगा बस स्थानकाच्या भूमिपूजन सोहळ्यात माजी आमदार चौगुलेंनी सर्वांसमक्ष मागणी लावून धरली होती. तेव्हा पालकमंत्री महोदय म्हणाले होते की तुम्ही उपनेते आणि मी साधा मंत्री, त्यामुळे मागणी मान्य करावीच लागेल. हा भूमिपूजन सोहळा दिनांक एकोणावीस जुलैला संपन्न झाला होता. तर आठवडा पूर्ण होण्याआधीच राज्याचे परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिलेला शब्द पाळत पाच इलेक्ट्रिक बसेस धाराशिवच्या उमरगा आगाराला दिल्या आहेत. श्रावण मासारंभ होताच उमरगा लोहारा तालुक्यातील जनतेला एक आनंद वार्ता आहे. आठवड्याच्या आतच राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिव पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेला शब्द पाळत धाराशिव जिल्ह्यातील उमरगा आगाराला प्राधान्य देत पाच इलेक्ट्रिक बसेस दिल्या आहेत. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा आगार हे एकमेव आगार आहे जिथे अत्याधुनिक इलेक्ट्रिक बसेस उपलब्ध आहेत. पंचवीस जुलैला उमरगा महादेव मंदिर पंच कमिटीच्या वतीनं या बसेसचे पूजन करून मान्यवरांनी या बसमध्ये प्रवासाचा आनंदही लुटला.
धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर पालकमंत्री असताना नव्या बसस्थानकाचा भूमिपूजन सोहळ्यामध्ये ज्या पद्धतीनं पालकमंत्र्यांनी शब्द दिला होता, म्हणजे चौगुले साहेबांनी मागणी करताच त्यांनी पूर्व असं आणि त्यांच्या शब्दापुढे आम्ही त्यांचा शब्द मान्य करावाच लागेल, कारण ते शिवसेना नेते आहेत आणि मी साधा मंत्री आहे अशा पद्धतीने वक्तव्य केला होता आणि अगदी काही दिवसातच त्यांनी बसेसची पूर्तता केली आहे. काय सांगाल आपण?
पालकमंत्री महोदयांनी मागच्या दौऱ्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या तालुक्याला आश्वासित केलं होतं की ते लवकरात लवकर दहा इलेक्ट्रिकल बसेस उपलब्ध करून देते म्हणले होते आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक अगदी आठ ते दहा दिवसांमध्ये आपल्या आगाराला एक पाच बसेस, नवीन बसेस आलेल्या आहेत आणि टप्प्याटप्प्यानं पुढच्या काळात आणखी पाच बसेस येणार आहेत. आणि आमदार साहेबांनी मागणी केलेली आहे की आणखीन जसं ज्या आमच्या आगाराच्या जशा मागण्या आहेत तसं आमच्या आगाराला आणखीन जास्त बसेस उपलब्ध करून द्याव्यात आणि पालकमंत्री मोदयांनी त्याच्यासाठी देखील होकार दिलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने आपल्या आगारामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिकल बसेस कशा येतील याची आमदार ज्ञानराजी चौगुले सर काळजी घेतील, एवढी आपल्याला तुम्हाला ग्वाही देतो.
महादेव पंच कमिटीचे बाबुराव सुरवसे, बळीराम कोराळे यांनी फीत कापून उद्घाटन केले, तर आजी माजी आमदारांनीही श्रीफळ फोडले. आमदार प्रवीण स्वामी, शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्यासह युवा सेनेचे मराठवाडा निरीक्षक किरण रवींद्र गायकवाड, शिवसेना तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, योगेश तपसाळे, सचिन जाधव, विनोद कोराळे, बालाजी सुरवसे, शरद पवार, अमर शिंदे, नाना मदनसुरे, महेश पाटील, व्यंकट पाटील, शरद इंगळे, महेश शिंदे, दत्तात्रेय शिंदे यांच्यासह स्थानक प्रमुख बालाजी मुळे, सहाय्यक वाहतूक निरीक्षक यशवंत पाटील, इवे टाउन्स कंपनीचे व्यवस्थापक अनंतकुमार म्हस्के, प्रकाश मिसळे, नामदेव सगर, किशोर कांटे आदींची उपस्थिती होती.
चौगुले साहेबांनी जी मागणी केलेली होती पाच एस टी इलेक्ट्रिक बसेसची, ते पालकमंत्र्यांनी त्यांचा शब्द ऐकून पाच S T buses Umarga S T स्टँडला दिलेला आहे.
आता
तो पंच कमिटीतर्फे या ठिकाणी पूजन झालेलं आहे सर्व बसेसचं.
उमरग्यात पालकमंत्र्यांनी म्हणजे ज्ञानराज चौगुले साहेबांनी जे दिलेला शब्द होता, पालकमंत्र्यांनी ते पूर्ण केलंय. उमरगा तालुक्यातल्या सगळ्याच नागरिकांना त्याची इतकी अत्यंत गरज होती इलेक्ट्रिक बसेसची. नागरिकांच्या वतीने पालकमंत्र्याचे मी आभार व्यक्त करतो पंच कमिटीच्या वतीने.
आणि.
विधानसभा निवडणुकीच्या आधी सुरू झालेल्या या इलेक्ट्रिक बसेससाठी चार्जिंग स्टेशनच्या उभारणीचं काम जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण झाले होते. एकदा चार्जिंग केल्यानंतर दोनशे पन्नास किलोमीटर अंतर प्रवास या ई बसेस करतात, अशी माहिती आगार प्रमुख प्रसाद कुलकर्णी यांनी एन टी व्हीशी बोलताना सांगितलंय.
आलेला आहे गाडी पाचाचा पण काय सांगाल?
नाही, गाडी आम्ही आतून पाहिलो. मी गाडी एवढी सुंदर, एवढी छान गाडी वाटू लागली आहे. परवा मी तिरुपतीला फ्लाईटला जाऊन आलो, सेम फ्लाईटचा अनुभव मला या बसमध्ये बसल्यावरती असा अनुभव आला. कारण त्याचं प्रत्येक सीटला इथं एसीचं आहे, लाईटची सिस्टीम आहे. ज्या ज्येष्ठ नागरिकांना जर एसीची हवा नको आहे त्यांना बंद करायचं आहे. आणि इथं प्रत्येक याच्यावर दिव्यांग नागरिकांसाठी खास सुविधा केलेली आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी इथं सुविधा केलेली आहे. गाडीचं पूर्ण मी पाहणी केलो, गाडी एवढी छान, एवढी सुंदर आहे. गाडीमध्ये समोरही कॅमेरा आणि पाठीमागे कॅमेरा आहे.
पाल-
उमरगा लोहारा तालुक्याचे माजी आमदार ज्ञानराजी चौगुले सर सातत्याने पाठपुरावा करून या गाड्याची मागणी करून आज प्रत्यक्षामध्ये आज उमरगा बस स्टँडला गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत.
नव्या गाडीमध्ये या ठिकाणी पॅसेंजर म्हणून या ठिकाणी बसलेले आहेत. अ, सर, कसं वाटतं, काय अनुभव सांगाल नव्या गाडीमध्ये बसल्यानंतर?
अतिशय गाडी सुंदर आहे. या गाडीसाठी, ह्या गाड्या मिळण्यासाठी आपले माननीय माजी आमदार साहेब ज्ञानराजजी चौगुले साहेब यांनी सतत पाठपुरावा केला आहे. काल परवाच्या आपले पालकमंत्री काल परवा माननीय आदरणीय सरनाईक साहेब हे पण इथं आले होते आणि यापूर्वी आमदार ज्ञानराज चौगुलेच्या पाठपुराव्यामुळे लालपरी ह्या दहा गाड्या आपल्याला प्राप्त झाल्या आहेत आपल्या उमरगा डेपोला. आणि त्यानंतर आमदार साहेबांनी प्रयत्न करून शब्द टाकला त्यांना आणि त्या त्यापैकी पाच गाड्या आता आलेल्या आहेत आणि लगेचच आणखी एक पंधरा ते वीस दिवसाच्या आत पाच गाड्या आपल्याला उमरगा आगाराला उपलब्ध होणार आहेत. या.
आणखीन अ, सर काय सांगाल आपण, अनुभव काय शेअर कराल गाडीमध्ये बसल्यानंतर कसं वाटतंय?
अतिशय सुंदर, छान एसी गाडी, निरोगी, काय म्हणतो, प्रदूषण मुक्त. पालकमंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी लोहारा उमरगा तालुक्याला प्रवासाची सोय केल्याबद्दल त्यांना धन्यवाद मानतो आणि चा- ज्ञानराज चौगुले साहेब यांच्या प्रयत्नाला यश आला म्हणून त्यांचे बी आभार, धन्यवाद.
काय सांगाल सर आपण
पाठी बोला, पाठी बोला. जय महाराज.
गाडीमध्ये बसल्यानंतर फिलिंग काय येतं सर?
अतिशय उत्तम गाडी आहे, प्रदूषण मुक्त आहे.
पालकमंत्र्यांनी दिलेला शब्द तात्काळ पडला, अगदी पंधरा दिवसाच्या आतच त्यांनी गाड्या पूर्तता केली.
बरोबर आहे. पालकमंत्र्यांनी शब्द दिलेला शब्द पाळलेला आहे. त्यांच्यामुळे पालकमंत्र्याचे शतशः ऋणी आहोत आम्ही.
अ, परवा एस टी बस स्थानकाच्या उद्घाटन प्रसंगी चौगुले साहेबांनी जे भर कार्यक्रमामध्येच बोलले आणखीन बसेस हवेत, त्यावेळेस पालकमंत्री म्हणाले होते की ते आता शिवसेना उपनेते आहेत आणि मी साधा मंत्री, त्यामुळे त्यांच्या मागण्या मला मान्य कराव्याच लागतील. आणि तत्पर त्यांना काही दिवसातच त्यांनी बसेस दिल्या.
बरोबर आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.